एका विक्रेत्याने काही पुस्तके नऊ हजार सातशे पन्नास रुपयाला विकल्याने त्याला तीस टक्के नफा झाला, तर पुस्तकांची मूळ किंमत किती? म्हणजे काय, खरेदी किंमत काढायची आहे. लक्ष द्या, आपल्याला सगळ्यात पहिले डील करायची आहे पर्सेंटेज सोबत, बरोबर. आपल्याला पर्सेंटेज किती दिला आहे? तीस पर्सेंट. क्लिअर आहे इथपर्यंत? काय आहे हा नफा आहे, प्रॉफिट आहे, बरोबर. मी तुम्हाला काय म्हटलं आहे, तुम्ही सोडवताना सूत्र वापरायचा नाही, फक्त तीस पर्सेंट आहे ना, आपण तीस आणि पर्सेंटेजचा अर्थ काय, त्या संख्येच्या छेदात शंभर, काटाकाटी केला आपण तर काय येतं आपल्याकडे तीन छेदात दहा, बरोबर आहे. मग तीन छेदात दहा घेतल्यावर दहा काय राहील, खरेदी किंमत, कॉस्ट प्राइस, आणि वरची जी किंमत राहील ती प्रॉफिट किंवा लॉस, कारण खरेदी किमतीवरच नेहमी नफा किंवा तोटा होत असतो. क्लिअर आहे इथपर्यंत? मला सांगा, तुम्ही जर दहा रुपयाला एक वस्तू घेऊन तीन रुपये नफा कमवता म्हणजे तुम्ही विकत कितीला असणार, तर दहा अधिक तीन म्हणजेच किती, तेरा रुपयाला, बरोबर. म्हणजे दहा युनिटला जर तुम्ही घेतली आणि तीन युनिट नफा कमवताय म्हणजे तुम्ही विकताय कितीला, तेराला, तेरा युनिटला, तर तेरा युनिट ऍक्च्युअल मध्ये किंमत किती आहे, नऊ हजार सातशे पन्नास रुपये, बरोबर, जे की आपल्याला प्रश्नात दिला आहे. तर एका युनिटची किंमत काढायची आहे आपल्याला, तर नऊ हजार सातशे पन्नास छेदात तेरा, बरोबर. तेरानं भाग दिलं की आपल्याला काय होईल, एका युनिटची किंमत मिळेल तेरा एक तेरा, तेरा साती एक्क्याण्णव, उरले किती सहा, झाले किती पासष्ट, तेरा पंचे पासष्ट आणि शून्य अशी शून्य, म्हणजे एका युनिटची किंमत किती झाली सातशे पन्नास रुपये, बरोबर. मूळ किंमत म्हणजे आपल्याला कॉस्ट प्राइस काढायची आहे, खरेदी किंमत काढायची आहे, तर खरेदी किंमत किती आहे आपली दहा युनिट आणि एका युनिटची किंमत किती आहे सातशे पन्नास रुपये, तर या दोघांचा जर गुणाकार केला तर किती येते सात हजार पाचशे रुपये. हे काय राहील त्या काही पुस्तकांची मूळ किंमत किंवा खरेदी किंमत.